नमस्कार. तुम्ही कोणत्याही ठिकाणी जेव्हा पत्रिका दाखवायला जाता किंवा तुमच्या पत्रिकेचा अभ्यास करायला जाता तेव्हा ते गुरुजी तुम्हाला 2 ते 3 प्रकारचे उपाय निश्चित सांगतात. एक तर असतात की तुम्ही कुठलं तरी विधिविधान करून घ्या, म्हणजेच शांत जप किंवा स्वतः करायचे अनुष्ठान किंवा उपासना. या तिन्ही गोष्टी का गरजेच्या असतात? कारण तुमचं पूर्वकर्म हील करण्यासाठी किंवा रिलीज करण्यासाठी या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. सो तुम्ही एखादी पत्रिका दाखवलीत आणि त्याच्यावरचे उपाय केले नाहीत तर तुमचं पूर्वकर्म कधीच हील होणार नाही. आणि या तिन्ही प्रकारचे उपाय करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण मला जर एक उत्तम प्रकारचा स्वयंपाक करायचा आहे आणि माझ्याकडे उत्तम साधन सामुग्री आहे, पण माझ्याकडे जर इंधनच नसेल तर तो स्वयंपाक उत्तम बनणार नाही. आणि माझ्याकडे इंधन पण आहे, साधन सामुग्री पण आहे, पण जर मीठच नसेल तर तो स्वयंपाक रुचकर बनणार नाही. त्याच प्रकारचं हे असतं तुम्ही केलेलं स्वतंत्र अनुष्ठान, म्हणजे तुम्हाला स्वतःला जी उपासना दिलेली आहे. कारण कर्म तेव्हाच रिलीज होतं किंवा हील होतं जेव्हा तुम्ही स्वतः त्याला शरण जाता आणि देवतेला प्रार्थना करता की बाबा माझं पूर्व आयुष्यामध्ये माझ्याकडनं ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या सगळ्या माफ कर, किंवा मी एखाद्या व्यक्तीला माफ करतो किंवा त्या व्यक्तीने मला माफ करावं, ही भावना जोपर्यंत तुमच्या अनुष्ठानामधून येत नाही तोपर्यंत तुमचं पूर्वकर्म हील होत नाही. त्याच्यानंतर तुमच्याकडनं दान होणं गरजेचं असतं, कारण कधी कधी तुम्ही कोणाकडनं तरी काहीतरी घेतलेलं असतं आणि ते जर तुम्ही परत केलं नाही तर ह्या कर्माच्या फेऱ्यामधनं तुम्ही सुटत नाही. आणि ह्याही दोन गोष्टींच्या पलीकडे असतात विधिविधान, म्हणजे जसं की नक्षत्र शांत, जप किंवा मोठ्या प्रमाणात केलेले जप, कारण जपसंख्या ही मोठी असते, कारण ते कर्म हील करण्यासाठी ते गरजेचं असतं. आम्ही तर कधी कधी 4 पट, 7 पट, 10 पट अशा स्वरूपामध्ये हे जप सांगतो, कारण आपल्याला माहिती नसतं की आपली उपासना किंवा आपलं कर्म काय आहे. त्यामुळे हे उपाय करून घेणं अत्यंत गरजेचं असतं आपलं जर पुढचं आयुष्य, आणि फक्त पुढचं आयुष्य नाही तर आफ्टर डेथ लाईफ म्हणजे मृत्यूनंतरचा जो प्रवास आहे तो सुद्धा सुखकर व्हावा आणि पुढच्या जन्मामध्ये आपल्याला कुठलंही दुःख भोगायला लागू नयेत, यासाठी पत्रिकेवर दिलेले उपाय हे करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण मी जसं आधीच्याही भागात सांगितलं की पत्रिका ही तुमचा आरसा आहे आणि जर तुम्ही आरशासमोर उभा राहिलात आणि तुम्हाला कळतंय की बाबा माझं कर्म कुठलं तरी चुकलंय आणि त्या चुकलेल्या कर्मामुळे मला या सगळ्या गोष्टींचे भोग भोगावे लागत आहेत, तर त्याचे उपाय करणं याला पर्याय नाहीये.